नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाण्यात पारधी विकास परिषदेचे बोंबाबोंब करत आक्रोश आमरण उपोषण. सविस्तर वृत्त. बुलढाणा खामगाव तालुक्यातील लाखलवाडा येथे राहणाऱ्या गोपाल पवार या दहावी शिकणाऱ्या युवकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी दरोडा घरफोडीसारख्या गुन्ह्यात संशयित म्हणून ताब्यात घेतले होते व त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मात्र गोपाल पवारवर महाराष्ट्रातील कुठेही गुन्हे दाखल नसून त्याचे घरी रेशन दुकान, ट्रॅक्टर आणि स्वतः चालक आहे. गोपाल पवारवरील गुन्हे खारिज करण्यात यावे व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी आज फासेपारधी विकास परिषदेने बुलढाण्यात आक्रोश आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी गोपाल पवार यांच्या नातेवाईकांनी प्रशासनाविरोधात बोंबाबोंब आंदोलन केले आहे.
आज एक एक मे महाराष्ट्र दिन निमित्त आम्ही इथं फासेपारधी आदिवासी महिला आणि पुरुष इथं आक्रोश उपोषण करत आहेत. आमच्या मुलावर झालेला, गोपाल दीपू पवार या मुलावर झालेला एल सी बी अधिकाऱ्याकडून झालेला अन्यायाने या मुलावर आता पर आता चार चौदा केसेस भरलेले आहेत. तो निर्दोष आहेत. त्यांची ग्वाही सगळ्या समाजाकडून आहेत. समाजामध्ये एक एक व्यक्ती खराब असतो आणि त्यांचा परिणाम सगळ्या समाजाला मिळू नये. आमचा हा एक मुलगा असा आहे की त्यांच्या हाताने कोणताही गुन्हा घडलेला नाही. यांनी एल सी बी अधिकाऱ्यांनी पेंटिंग असलेल्या केसेस या मुलावर लादलेले आहेत. तो स्वतः अपंग मुलगा, एक पायाने रॉड टाकलेला मुलगा, अशा मुलावर आणि अशा कुटुंबावर अन्याय झाल्याबद्दल आम्ही इथं उपोषण करत आहोत. आक्रोश उपोषण आहे आमचं. या या मुलांसाठी तीन अधिकारी जिम्मेदार आहेत. एक एल सी बी लांडे साहेब, त्यांची टीम, आणि दुसरा आहे हिवरखेड पोलीस स्टेशनमुळं सगळा समाज हा बदनाम होत आहे. हिवरखेड पोलीस स्टेशननी जर खरोखरच तिथं पारदर्शकता बाद बालग बाळगली असती, खरोखरच तिथं पारदर्शकताने ते कारवाया तिथं केल्या असत्या तर इथं इतका गुन्हेगारीचं प्रमाण घडलं नसतं. खरोखरच हिवरखेड पोलीस स्टेशन फासेपारधी समाजासाठी निंदनीय पोलीस स्टेशन आहे. आणि आता सध्या जळंब पोलीस स्टेशनला तो मुलगा आहे, पेंटे केस पेंटिंग केसेस त्यांच्यावर भरत आहेत. त्या पोलीस स्टेशनचे सांगळे साहेब आणि त्यांची टीमवर हे कारवाईची मांग आम्ही इथं करत आहोत. आग्रहाने ह्या तीन अधिकाऱ्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या मुलांना हे या मुलांना जे केसेस त्यांच्यावर भरलेले आहेत ते केसेस निर्दोष कराव्यात आणि त्यांना निर्दोष साबित कर म्हणजे वन सत्तर पूर्ण केस देण्यात यावे, तो जसा घरून गेला तसंच त्यांना नील करण्यात यावं, याच मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत.